हा ढोकळा बघा ना, किती सुंदर अशी याला जाळी आली आहे, मस्त टम्म असा फुगला देखील आहे. तर हा ढोकळा बनवताना यात आपण सायट्रिक ॲसिड किंवा इनोचा अजिबात वापर केलेला नाही. रवा आणि बेसनाचं अगदी अचूक प्रमाण घेऊन हा मऊ जाळीदार असा रवा ढोकळा आपण बनवलाय. तर ढोकळा कट करताना तुम्ही बघू शकता किती छान हा ढोकळा तयार झालाय. सुरीला अजिबात कुठेही हा ढोकळा चिकटला जात नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रवा बेसन ढोकळा बनवण्यासाठी इथे आपण एक कप बेसन पीठ घेतलंय. तर ढोकळ्यासाठी बेसन पीठ घेताना ते नेहमी चाळूनच घ्यावं, यामुळे ढोकळा छान हलका आणि जाळीदार होतो. यानंतर यात अर्धा कप बारीक रवा घालायचा. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्यायचा. आता यामध्ये घालायचं एक कप दही. तर दही घालताना हे हलकसं आंबट असेल तर ढोकळा आपला छान टेस्टी तयार होईल. आता हे दही बेसन आणि रव्यासोबत पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे यामध्ये किती पाणी घालायचंय याचा आपल्याला अंदाज येईल. आता हे मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. आता यात पाणी घालूया. तर पाणी घालताना इथे आपल्याला थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचंय, म्हणजे मिश्रणात गाठी होणार नाही. तर एकदाच पाणी घातलं तर मिश्रणात गाठी तयार होत्या. तर इथे आता एकूण पाऊण कप पाणी मी वापरलंय आणि थोडं थोडंसं हे पाणी ॲड करून मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेतलंय. तर बॅटर आपलं इथे आता तयार झालंय. यामध्ये अजिबात आपण गाठी होऊ न देता हे मिश्रण चांगलं फेटून घेतलंय. तर ढोकळ्यासाठी लागणारं बॅटर आपलं आता इथे तयार झालंय. आता या बॅटरमध्ये आपल्याला पहिल्यांदा चवीनुसार मीठ घालायचंय. नंतर पाव चमचा हळद पावडर घातली, यामुळे ढोकळ्याला छान पिवळसर कलर येतो. बऱ्याचदा ढोकळा घशात अडकला जातो, तर ढोकळा घशात अडकू नये म्हणून यात दोन चमचे तेल घातलं. आता हे बॅटर दोन ते तीन मिनिट कंटिन्यू फेटायचं, ज्यामुळे बॅटर आपलं छान हलकं होईल आणि ढोकळा छान सॉफ्ट बनेल. आता बॅटर आपलं तयार आहे. यावर झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिटांसाठी साईडला ठेवू. तोपर्यंत आपण काही पूर्वतयारी करून घेऊ. तर एका कढईत पाणी घेतलं, यात आता एक स्टँड ठेवलाय. आता यावर झाकण ठेवायचं आणि पाणी आपल्याला गरम करून घ्यायचंय. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्याला तेल लावून घ्यायचं. तर इथे मी केक टीन घेतलंय, याऐवजी कुकरचा डबा किंवा पातेलही तुम्ही घेऊ शकता. वीस ते पंचवीस मिनिट झालेत, ढोकळ्याचं बॅटर छान फुललं आणि सेट पण झालंय. आता या बॅटरमध्ये आपल्याला अर्धा चमचा घालायचा आहे खाण्याचा सोडा.
सोडा घातल्यानंतर यावर आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय. पाणी घातल्यामुळे सोडा छान ॲक्टिवेट होतो. आता हा सोडा आपल्याला बॅटरमध्ये एकसारखं एकाच दिशेने फेटत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. एक मिनिटभर आपल्याला छान हे फेटत राहायचंय. छान एकसारखं फेटल्यामुळे सोडा बॅटरमध्ये छान ॲक्टिवेट झालाय आणि सोड्यामुळे बॅटर छान फुललं गेलंय. आता यानंतरची प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. लगेचच आता हे बॅटर आपण तेल लावून घेतलेल्या केक टीनमध्ये किंवा भांड्यामध्ये घालायचंय. तर सोडा घातल्यानंतर अजिबातच आपल्याला वेळ न लावता हे बॅटर लगेचच वाफवून घ्यायचंय. तर कढईमध्ये पाणी छान गरम झालंय. आता हे बॅटर आपल्याला कढईमध्ये ठेवायचंय. बॅटर ठेवल्यानंतर आता यावर घट्ट झाकण ठेवायचंय आणि आता हाय फ्लेमवर हे बॅटर आपल्याला पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम ही पंधरा मिनिटं आपल्याला हायच ठेवायची. अजिबात हे बॅटर आपल्याला मध्ये उघडून बघायचं नाहीये. तर आता बरोबर पंधरा मिनिट झालेत, झाकण काढून बघूया. तर ढोकळा बघा छान फुगलाय आणि शिजला देखील आहे. आता हा आपण बाहेर काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड करून घेऊ. ढोकळा थंड होतो तोपर्यंत त्यासाठी तडका बनवून घेऊ. तर यासाठी आपण चमचाभर तेल गरम करून घेतलं. आता गरम तेलात पहिल्यांदा एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान फुलली की यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा. नंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली. शेवटी यात थोडासा आपण हिंग घालूया. आता मिनिटभर हे आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचंय, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईल. आता हे छान परतलं गेलं की यामध्ये नंतर आपल्याला घालायचंय अर्धा ग्लास पाणी. पाणी घालून झालं की यामध्ये पहिल्यांदा आपण घालणार आहे चमचाभर साखर. यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि हे आता चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मिक्स झालं की याला मस्त आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर ढोकळ्यासाठीचा तडका तयार झाला. तोपर्यंत ढोकळा पण आपला थंड झालाय, तो आपण बाहेर काढून घेऊया. तर भांड्यावर एक प्लेट पालथी घालायची आणि उलटं केलं, हलक्या हाताने आता टॅप करत यातून आपल्याला ढोकळा बाहेर काढून घ्यायचा आहे. अजिबात हा ढोकळा भांड्याला चिकटला नाही, मस्त स्पॉन्जी असा तयार झालाय. यावर आता तयार तडका आपल्याला घालायचा आहे आणि ढोकळा कट करून घ्यायचा आहे. तर तुमच्या आवडत्या लहान मोठ्या कुठल्याही आकारात ढोकळा तुम्ही कट करून घेऊ शकता. एकदम छान स्पॉन्जी जाळीदार हा ढोकळा तयार झाला. कुठेही सुरीला हा चिकटला जात नाहीये. तर आता इथे तुम्ही बघू शकता मस्तच असा जाळीदार हा ढोकळा तयार झालाय. मस्त जाळी याला पडलीये. तर अशा पद्धतीने ही ढोकळ्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तुमचा ढोकळा कधीही बिघडणार नाही. तर नेहमी ढोकळा बनवताना हळद आणि सोड्याचं योग्य प्रमाण घेतल्यावर ढोकळा बिघडत नाही. तर सोडा घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून नंतर बॅटरमध्ये चांगलं मिक्स करा आणि सोडा घातल्यानंतर बॅटर खूप वेळ न ठेवता लगेच वाफवायचं, नाहीतर ढोकळा फुगत नाही आणि बसला जातो.